हॅलो, हाय, नमस्कार. तर आज मी तुमच्याबरोबर गाजरच्या हलव्याची रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही म्हणत असाल, अरे आम्हाला माहिती आहे ही रेसिपी, तर तसं नाही आहे. ही वेगळ्या पद्धतीची, माझ्या पद्धतीची रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आहे ती. तर चला बघूया. लागणारं साहित्य: एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटी दुधावरची साय घेतली आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले, वेलची पावडर आणि अर्धा लिटर दुधाचा वापर केला आहे आणि अर्धा किलो गाजर घेतलेत. गाजर चांगले खिसून घेतलेत आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून घेतलेले आहेत. त्यामध्येच मी आता गाजराचा किस टाकलेला आहे एक चमचा तुपामध्ये. त्याला चांगलं रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यात अर्धा लिटर दूध घेतलं आहे ते टाकायचं आहे आणि स्मॅशरच्या साहाय्याने नीट स्मॅश करायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि दूध थोडंसं आटायला लागलं की आपल्याला त्याच्यात साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर दोन ते तीन मिनटामध्ये साखर देखील वितळते आणि परत आपला जो गाजरचा हलवा आहे तो थोडासा पातळ होतो. त्यानंतर त्याच्यात मी वेलची पावडर टाकणार आहे, जायफळ खिसून टाकणार आहे आणि त्याला परत कंटिन्युअसली आपल्याला ढवळत राहायचं आहे. ड्रायफ्रूट्स जे तळून घेतलेले ते टाकलेले आहेत आणि साय टाकली आहे एक वाटी. आपल्याला जर मावा किंवा काय म्हणतात त्याला खवा टाकायचा नसेल तर साय टाकायची, कारण तसाच फ्लेवर येतो. आणि ही बघा माझी पद्धत वेगळी सांगत होती ती हीच. चांगलं तूप घ्यायचं आहे, तूप वितळून घ्यायचं आहे एकदम गरम कडकडीत, आणि आला का आवाज, असा तडका द्यायचा आहे आपल्याला स्मोकी खूप छान. तूप टाकल्यानंतर पाच मिनटात हलवा रेडी होतो. तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला सांगा कसं झालेलं आहे. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असंच भरभरून प्रेम द्या. Thank you.